नल म्हणाला, कोण तुम्ही आणि असे प्रासादात कसे आलात? काळा आणि कुरूप पुरुष म्हणाला, कुमार पुष्कर, मी कली आणि हा माझा बंधू द्वापर. आम्ही गंधर्व आहोत. तुझे दुःख दूर करण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. गंधर्व हो, मी आपले स्वागत करतो. मी पूर्णपणाने सुखात आहे. मला काही दुःख आहे ही समजूत आपण का करून घेतली आहे? कुमार, तू मानव आहेस, आम्ही गंधर्व आहोत. मानवाचे मनोव्यापार आम्हाला स्वच्छ दिसतात. दमयंतीने नैषध नलाला वरले म्हणून तू दुःखी आहेस, हे खरे ना? पुष्करच्या अंतकरणात वेदना चमकून गेली. त्याला काहीच बोलता येईना. कुमार, अगदी बालपणापासून तुला नलाचा द्वेष वाटत आला आहे. अस्त्रविद्या असो किंवा अक्षक्रीडा, त्याने तुला प्रत्येक वेळी पराभूत केलेले आहे. आणि तू सुंदर असलास तरी लोकपालांना सुद्धा अव्हेरून दमयंतीने नलाच्या गळ्यात वरमाला घातली. ते शल्य तुझ्या हृदयात कायमच उरलेले आहे, हे खरे ना? पण कुमार, अजून वेळ गेलेली नाही. नैषध नलाला देशोधडीला लावून दमयंतीला तू तुझ्या अंतपुरात नेऊ शकतोस. गंधर्व हो, हे तुम्ही काय बोलत आहात? नलाचे पिता आणि माझे पिता सहोदर आहेत. त्यांचे एकमेकांवर दृढ प्रेम आहे. तेव्हा नलाशी शत्रुत्व करून दमयंती प्राप्त करणे ही अशक्य कोटीतली गोष्ट आहे. नाही कुमार, द्यूत हे एक असे अस्त्र आहे की ज्याने महारथी अतिरथी सुद्धा परास्त करता येतात. द्यूत खेळून तू दमयंती मिळवू शकतोस. गंधर्व हो, तुम्हाला कदाचित माहीत नसेल, पण नल हा ऋषी बृहदश्वांचा शिष्य आहे. आम्ही इतकी वर्षे द्यूत खेळलो आहोत, पण नल कधीच हरला नाही. तेव्हा मला भलती आशा लावू नका. कुमार, जरी नल द्यूतात प्रवीण असला तरी तो धर्मपरायण आहे. त्यामुळे तो छद्मद्यूतात अध अनभिज्ञ आहे. योग्य वेळ आली की आम्ही तुला सूचित करू. त्यावेळी तू नलाला निमंत्रण दे. कपटद्यूतात आम्ही तुला सहाय्य करू आणि तू विजयी होशील. पुष्कर उत्तेजित झाला. गंधर्वो, मी आत्ताच त्याच्याकडे दूत पाठवतो. कुमार, आपल्याला योग्य संधीची वाट पाहावी लागेल. गेली बारा वर्षे मी नलावर लक्ष ठेवून आहे. जोवर नल धर्माचरण करीत आहे तोपर्यंत मला त्याच्या मनावर ताबा मिळवता येणार नाही. जेव्हा मला ते साध्य होईल तेव्हाच द्यूतात तू जिंकू शकशील. ती वेळ येईलच येईल, पण केव्हा येईल ते मला सांगता येत नाही. तू मधून मधून त्याला आमंत्रण देत जा आणि अल्प प्रमाणात खेळत जा. नेहमी जिंकायची त्याची सवय राहू दे. योग्य वेळी आम्ही तुझी मनोकामना पूर्ण करू.